नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
कुणबी दाखले मिळवण्यासाठी हिरडस मावळातील मराठा समाज एकवटला. छत्तीस गावात होणार सकल मराठा समाजाच्या शाखांचे उद्घाटन. भोर तालुक्यातील हिरडस मावळातील शेतकरी व नागरिकांना कुणबी दाखले काढण्यासाठी लागणारे जुने कागदपत्रे बारा मे दोन हजार एक साली पंचायत समिती येथील आगीत जळाले असल्याने उपलब्ध होत नसून मराठा बांधव शेतकऱ्यांना कुणबी दाखले मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी हिरडस मावळाच्या मराठा समाजाच्या वतीने निगुडघर तालुका भोर येथे रविवारी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. भोर तालुक्यातील जवळपास एक्क्याण्णव गावातील रेकॉर्ड जळीत असल्याची माहिती मिळाली असून यात हिरडोशी खोऱ्यातील संपूर्ण गावांचा समावेश आहे. त्यामुळे या भागातील कुणबीच्या नोंदी सापडणे कठीण झाले आहे. या भागातील रेकॉर्ड जळाले, यात आम्हा शेतकऱ्यांचा काय दोष असे म्हणत मावळातील प्रत्येक गावातील मराठा समाज एकत्र येत बैठकीत सहभागी झाला होता. रेकॉर्ड जळीत असल्याने सरसकट मराठा शेतकऱ्यांची कुणबी नोंद करण्यात आली पाहिजे अशी मागणी या बैठकीत करण्यात आली असून तसे निवेदन भोर प्रशासन तसेच मुख्यमंत्री यांना देण्याचा निर्णय झाला असून पुढील आठवड्यात हिरडस मावळातील एकाच दिवशी छत्तीस गावातून सकल मराठा समाजाच्या शाखांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यामार्फत कायदेशीर लढा लढणार असल्याचे बैठकीत ठरवण्यात आले आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे भोर तालुका अध्यक्ष संजय भेलके, सारंग शेटे, सोमनाथ ढवळे, सुनील पोपटे, कुणाल धुमाळ, एकनाथ रोमण तसेच हिरडस मावळातील प्रत्येक गावातील मराठा समाज मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होता. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.